सर, एक मिनिट. Thank you sir.
अर्थसंकल्प सादर करत असताना सर्वात पहिल्यांदा मी सांगितलं की हा अर्थसंकल्प अधिक लोकाभिमुख, अधिक गतिमान आणि अधिक पारदर्शक कसा प्रकारे करता येईल अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना आपण या अर्थसंकल्पामध्ये सादर केलेल्या आहेत. 108 कोटींचा हा अर्थसंकल्प आज आम्ही सादर करत आहोत आणि त्याच्यामध्ये 19 विभागांमध्ये विविध योजनांसाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये नागरिकांना केंद्रीभूत ठेवून आमच्या जिल्हा परिषदेच्या 16ही विभागांमार्फत जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती जी अपेक्षित फलनिष्पत्ती आहे ती साध्य करण्यासाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कुठलाही मिडलमॅन राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिप्शन कसं कमी करता येईल याच्यासाठी विविध पोर्टलच्या माध्यमातून, सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि ऑटोमेशनच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त फलनिष्पत्ती करण्यासाठी म्हणून राबवण्याची आमची संकल्पना आहे.
ठाणे जिल्हा परिषद सर्वात श्रीमंत समजली जाते, पण त्या तुलनेने अर्थसंकल्पाची तुमची झेप दिसत नाही, असं का?
आपण थोडंसं इलॅबरेट केलं की असं आपल्याला कशामुळे वाटतं, तर त्यामध्ये मी आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आन्सर करू शकतो. आमच्या म्हणण्याच्या नुसार तर मागच्या वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये देखील आम्ही अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे डिस्क्रिप्शन होतं ते कमी केलेलं आहे. अर्थसंकल्प तयार करत असताना विविध सगळ्याच सेक्टर्स ऑफ सोसायटीमधून आपण लोकांकडून याच्यामध्ये इनपुट्स घेतलेले आहेत. इव्हन पत्रकार बंधूंमार्फत पण वेळोवेळी ज्या सूचना दिल्या जातात त्यांचा देखील अंतर्भाव करून ज्या योजना अनावश्यक आहेत त्या कमी करून ज्या ज्या योजना जास्तीत जास्त फलनिष्पत्तीदायक आहेत अशा योजनांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपण जर याच्यामध्ये आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचे इनपुट्स दिले तर नक्कीच याच्यामध्ये आम्ही सुधारणा करू.
या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला शासनाकडून अनुदान किती मिळणार आहे असं काय अपेक्षा आहे?
हा अर्थसंकल्प जो असतो हा आपला सेसचा अर्थसंकल्प आहे. हा शासनाकडून मिळणाऱ्या विविध अनुदान आणि विविध निधींच्या पूरक असा अर्थसंकल्प असतो. अशा प्रकारचं जर आपण शासनाच्या आपल्याला विविध सोर्सेसमधून जे अनुदान सेससाठी उपलब्ध होतं ते कन्सिडर केलं तर ते जवळपास 65 कोटींचं अनुदान असणार आहे. आणि त्या 65 कोटींच्या अनुदानामध्ये 50% अनुदान हे आपल्याला जिल्हा परिषदेला ठेवावं लागतं, 50% अनुदान हे ग्रामपंचायत स्तरावरती वर्ग करावं लागतं.
सर, मागच्या वर्षी साधारण किती उत्पन्न मिळालंय आपल्याला जिल्हा परिषद?
हां, मागच्या वर्षी आपल्याला 87 कोटी उत्पन्न मिळणं आवश्यक होतं आणि शासनामार्फत हे विविध टप्प्यांमध्ये उपलब्ध करून दिलं जातं, तर ते त्यापैकी 29% 29 कोटी आपल्याला भेटलेला आहे आणि उर्वरित निधी हा मार्च एंडपर्यंत आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे आपण मुद्रांक शुल्काची मागणी देखील सबमिट करण्यात आली.
यंदाच्या अर्थसंकल्पात नाविन्यपूर्ण असं काय योजना आहे?
यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये नाविन्यपूर्ण अशा बऱ्याचशा योजना आपण केलेली आहे. जसं की मी सुरुवातीला जसं सांगितलं की डिस्क्रिशन आपल्याला कमी करायचं आहे. जेवढ्या काही शासनाच्या योजना आहेत आपल्या जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या, त्या सर्व योजनांचं पोर्टल आपण तयार करतो आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल आणि एकदा आपल्याकडे अर्ज आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिशन न ठेवता कंप्लीट रँडमायझेशननी आपण ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये आपण स्मार्ट स्कूल असेल, स्मार्ट अंगणवाडी असेल, स्मार्ट PHC असेल, यासारख्या योजना ह्या अगदी चांगल्या पद्धतीने राबवत आहोत. आपल्या मार्फत राबवण्यात येणारा दिशा उपक्रम हा आता शासन स्तरावरती राबवण्यासाठी SCERT मार्फत GR देखील काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे आपल्या जिल्हा परिषदेमार्फत खूप चांगल्या प्रकारचे योजना आपण राबवत आहोत. CSRचं पोर्टल देखील आपण याच्यामध्ये करत आहोत. आपल्या नागरिकांच्या कल्याणाबरोबरच आपल्या एम्प्लॉईजच्या कल्याणासाठी EHRMS portal असेल, त्याच्यानंतर आपलं त्यांचं मेडिकल बिल रिइम्बर्समेंटची प्रणाली असेल, अशा विविध प्रणाली आपण राबवत आहोत यावर्षी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून.
सर, ग्रामीण भागाला केंद्रीभूत धरून आपण सार्वजनिक आरोग्याचा विचार करतो, सर काय?
सार्वजनिक आरोग्याचा आपण विचार करत असताना सर्वात पहिले तर आपल्याकडे जे प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स असतात आणि जे सब सेंटर्स असतात, इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इत्यंभूत इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध असणं आवश्यक आहे. तर आपल्याकडे 35 PHCs आहेत, त्यापैकी 22 PHC ह्या अगदी चांगल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरसोबत आपण यावर्षी रेडी करत आहोत. उरलेल्या PHC मध्ये ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे तीही आपण यावर्षी विविध स्रोतांमधून निधी उपलब्ध करून देऊन 100% PHC आपण अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशा आपल्या लोकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये स्मार्ट डायग्नोसिसचा पण आपण एक कन्सेप्ट राबवत आहोत. त्या माध्यमातून आपण जर स्वतःही कधी आपण जर PHCमध्ये गेलात तर विविध प्रकारचे जे इन्व्हेस्टिगेशन्स केले जातात ते अगदी स्मार्टली कसे करता येतील. उदाहरणार्थ ECG असेल, एक्सरे असेल, इतर लॅबचे इन्व्हेस्टिगेशन्स असतात, त्याच्यामध्ये ब्लड पॅरामीटरचं इन्व्हेस्टिगेशन असेल, हे सर्व आपल्याला AIच्या माध्यमातून कसं करता येईल. आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचं जे ई संजीवनी पोर्टल आहे त्यामार्फत ह्या डायग्नोसिसचा वापर करून आपण टेलिमेडिसिनच्या मार्फत देखील नागरिकांना चांगल्या सुविधा कशा आपल्याला डोअर स्टेप्सला उपलब्ध करून देता येतील यासाठी आपण संपूर्ण प्रयत्न या अर्थसंकल्पातून आणि DPDC आणि इतर सर्व शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आपण करत आहोत.